विश्वासाची आणि खात्रीची 135 वर्षांची परंपरा चिप्पल कट्टी सराफ. 135 वर्ष मिरजकरांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिप्पल कट्टी सराफ. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने, मंगळसूत्र, बोरमाळ, कुडी, झुमके, बाळी, वेल, बुगडी, अंगठी, वळे, गजरा तोडे, नथ, बांगड्या, पाटल्या हे सर्व मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण चिप्पल कट्टी सराफ. तुमच्या फॅमिली सोबत आजच अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांवर मजुरीत 50% सूट. पत्ता मिरज सराफ पट्टा, मिरज. Mobile number 9975802010.
सुरेश खाडे यांची प्रभाग क्रमांक 20 मध्ये भव्य प्रचार रॅली, नागरिकांचा मोठा प्रतिसाद, योगेंद्र थोरात यांनी केलं कौतुक. महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा मिरज शहरात प्रभागनिहाय पदयात्रा सुरू असून शहरी भागातून पदयात्री दौऱ्यास अतिशय चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. डॉक्टर सुरेश खाडे यांनी गेल्या 15 वर्षामध्ये केलेल्या विकास कामांमुळे व मतदारसंघामध्ये ठेवलेल्या जनसंपर्कामुळे भागातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसत आहे. आजही या पदयात्रेला मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मधून निघाली. जवाहर चौक येथून सुरुवात होऊन अब्बास चौक, शास्त्री चौक, साठेनगर, बौद्ध वसाहत, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा, मरगुबाई मंदिर, सर्वोदय चौक, बसवेश्वर चौक, बुधवारपेठ, जनवाडे गल्ली, नरवाडे गल्ली, पाटील गल्ली, कोरे तालीम, बुधवारपेठ, ज्योतिर्लिंग मंदिर, पवार गल्ली, विठ्ठल मंदिर आणि विक्रम पाटील यांच्या घराजवळ अशी पदयात्रा संपन्न झाली. तर साठेनगर इथं महिलांनी औक्षण करून नगरसेवक योगेंद्र थोरात यांना हार घालून सुरेश खाडे यांचे स्वागत केले. तसेच बौद्ध वसाहत येथील बौद्ध विहार इथं सुरेश खाडे यांनी गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. यावेळी युवा नेते श्वेतपद्म कांबळे, पोपट कांबळे आणि आरपीआयचे पदाधिकारी उपस्थित होते. तर पाटील गल्ली इथं गेल्यानंतर नागरिकांनी योगेंद्र थोरात यांच्या कामाचं कौतुक केल्यानं सुरेश खाडे यांनी आपल्या गळ्यातील हार योगेंद्र थोरात यांच्या गळ्यात घातला. या रॅलीमध्ये राष्ट्रवादीचे जमील बागवान, बाबासाहेब अळतेकर, पवन ओझा, रुपाली देसाई, ज्योतिताई कांबळे, ईश्वर जनवाडे, गजेंद्र कल्लोळी, डॉक्टर पंकज म्हेत्रे, अनिल हरगे, जयगोंड कोरे, विक्रम पाटील, अनिता हरगे, स्वाती पारधी, अतहर नायकवडी, रिजवाना भाभी शेख, रुक्मिणी अंबिगेर यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.
माननीय नामदार सुरेश भाऊ खाडे साहेब यांच्या प्रचारानिमित्त आज अण्णाभाऊ साठे नगर बौद्ध वसाहत या परिसरात प्रभाग 20मध्ये रॅली आहे आणि आपण पाहू शकता की महिला आणि युवक बऱ्याच मोठ्या प्रमाणात इथं सामील होत आहेत.
माननीय सुरेशभाऊ खाडे साहेबांनी मागासवर्गीय भागात असेल, मिरजेत असेल, तसेच विधानसभा मतदारसंघात गेली 15 वर्ष भरपूर काम केलेलं आहे आणि आम्हाला अभिमान आहे की आमच्या SC समाजातला एक व्यक्ती आज या सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. पुढं पण त्यांना भरघोस मतानं निवडून येऊन परत एकदा पालकमंत्री करायच्या दृष्टीनं आम्ही सगळे आज प्रयत्नशील आहोत, त्यांच्या मागं आहोत आणि त्यांना भरपूर मोठ्या प्रमाणात आम्ही लीड देऊन निवडून आणणार आहे.